तर बघा शेतकरी मित्रांनो, आजच्या तारखेला हा माल एक्सपोर्ट होतोय आणि ज्या व्यापाऱ्याने हा माल खरेदी केला आहे ते व्यापारी या ठिकाणी आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया हा माल त्यांनी कसा खरेदी केला आहे, किती रुपयाने खरेदी केला आहे, पेमेंट किती दिवसात करणार आहेत आणि हा माल किती फणीने चालतोय, ती सर्व माहिती आपण त्यांच्याकडून घेणार आहे. नमस्ते सर.
नमस्कार, मी Indrajit Sangve, fruit supplier and exporter. Lokraja फ्रूटच्या माध्यमातून हा माल ह्यांचा एक्सपोर्ट होतोय इराण ह्या कंट्रीसाठी. तर ह्या मालाची खासियत म्हणजे हा माल एक्सपोर्ट क्वालिटीसाठी निवडला गेलेला आहे, कारण ह्यामधल्या वादी एकंदरीत व मालाची चमक आणि माला म्हणजे मालाचं एकंदरीत सगळंच बघितलं तर एकदम चांगल्या क्वालिटीचं, चांगल्या प्रतीचं आणि महत्त्वाचं म्हणजे फ्रूट करणं केलेला प्लॉट आहे हा. आणि दुसरी गोष्ट, आपण ह्याला 29 रुपये रेटनं आपण आज मालाची खरेदी चालू आहे ह्याची आणि 15 दिवसाच्या हिशोबाने ह्यांना पेमेंटची टर्म आहे आमची. आमच्या कंपनी.
तुम्ही स्वतः एक्सपोर्टिंग माल करताय, प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर नवीन अनुभव येत असतो.
हो, बरोबर
आता हे शेतकरी पहिल्यांदा केळी करतायत आणि पहिल्यांदा अनुभव बागेत आला त्यावेळेस यांचा रिस्पॉन्स कसा होता?
बरोबर. ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा बागत आलो त्यावेळेस म्हणजे शेतकरी तर नवीन आहेत, परंतु आम्ही आता आमचे सुपरवायझर येतात, माल ह्यांचं फील्ड सिलेक्शन होती. मग आमच्या सिलेक्शनच्या जी थोडक्यात पॅरामीटर आहेत ते मालाची वादी, मालाचं कॅलिबर आणि एकंदरीत फाण्यांची संख्या या सर्व आमच्या फील्ड सिलेक्शनमध्ये बघितलं जातं. त्यामध्ये ह्यांचा माल प्रॉपर बसला आणि त्यातून ह्यांना म्हणजे गुणवत्ता आणि सगळ्या गोष्टीचं ह्यांना त्या हिशोबाने रेट दिला आपण.
आता पट्टीनं माल मोजल्या जातो, तुम्ही सुपरवायझर पाठवता, तर नक्की पट्टीचं आणि ह्या मालाचं थोडक्यात आम्हाला इथं प्रत्यक्ष थोडक्यात दाखवा जरा.
हो, बरोबर. महत्त्वाचं काय असतंय की मालाची रिकव्हरी ही साधारण मालाचं कॅलिबर म्हणजे मालाची साईज आणि वादी, साधारण वादी 18 ते 20 सेंटीमीटरच्या आसपास असली पाहिजे आपल्याला.
ह्या वरच्या बाजूची.
आणि हां, वरची किंवा एकंदरीत वादी 18पासून 21, 20, 21 सेंटीमीटरपर्यंत पाहिजे.
बर बर.
आणि साईज जे आहे ते 39 ते 45, 46 कॅलिबर पर्यंत साईज लागते आपल्याला.
तर बघा शेतकरी मित्रांनो, स्वतः एक्सपोर्टिंगचा बिझनेस आहे आणि या क्षेत्रात तुम्ही सुरुवातीला याच्या अगोदर काय बिझनेस होता तुमचा, हे अनुभव कसा आला एक्सपोर्टिंगचा?
नाही, एक्सपोर्टिंगचा अनुभव असा आहे की शेतकऱ्यांच्या मालाची प्रत बघून पहिला आमचं म्हणजे आम्ही कॅरेट, त्यानंतर लूज पॅकिंगचं आम्ही माझं काम होतं. पण ज्यावेळेस आपल्याकडे एक्सपोर्ट मालाची क्वालिटी ज्यावेळेस तयार व्हायला लागली, शेतकरी उत्पादक ज्यावेळेस एक्सपोर्ट क्वालिटीचा माल तयार करायला लागला त्यावेळेस आपण ह्यात उतरलो. 2019पासून आपण ह्यामध्ये आहे. आज 5 ते 6 वर्ष झालं.
तर 5 ते 6 वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला आणि अनेक शेतकऱ्यांचा माल तुम्ही एक्सपोर्ट केला.
बरोबर.
तर या दरम्यानच्या काळात पेमेंटच्या भरपूर शेतकऱ्यांचा प्रश्न असतात, काय व्यापारी फसवून जातात, उद्या देतो, परवा देतो, 10 दिवसांनी देतो.
बरोबर. बरोबर.
शेतकरी भोळा बावडा असतोय, त्यांनी विश्वास ठेवून तुमच्यावर माल द्यायला लागतोय.
बरोबर. बरोबर.
तर अशा वेळेस गॅरंटी म्हणून तुम्ही काय देता का विश्वास हीच गॅरंटी आहे तुमची?
आता ह्यामध्ये एक गोष्ट घडती की एक्सपोर्टमध्ये ह्याला म्हणजे जे ह्यांनी प्रश्न विचारला ते अतिशय चांगला प्रश्न आहे महत्त्वाचं म्हणजे, कारण बऱ्याच घटना आपल्याकडे अशा म्हणजे सभोवतालच्या घडतात आणि घडल्यात पाठीमागं. आणि दुसरी गोष्ट काय होती की बाबा व्यापारी आपला शेतकरी व्यापाऱ्यांना विश्वासाच्या ह्याच्यावरती माल देतो, परंतु त्या विश्वासाला तडा न जाता शेतकऱ्यांनी माल आपल्या हे केलेला असतो, परंतु तडा न जाता आपण त्यांना त्या स्वरूपाचं हे केलेलं असतं. एकंदरीत आपण चेक देतो किंवा 15 दिवसात साईड घेतो, परंतु त्या सगळ्या गोष्टीला अनुसरून पेमेंट आपण त्यांना 15 ते 20 दिवसाच्या हिशोबाने करत असतोय.
आता तुम्ही एक्सपोर्टिंग माल करत असताना कुठल्या कुठल्या तालुक्यातला माल एक्सपोर्टिंग करताय?
सोलापूर जिल्ह्यातला सर्वच माल, का पंढरपूर असेल, माळशिरस असेल, करमाळा असेल, माढा असेल, नंतर पुन्हा आता नवीन परांडा भाग आपला चालू होतोय, ते सर्व भागातला आपण माल एक्सपोर्ट करतोय.
मी आता इंदापूर तालुक्यातून येत आहे. या प्लॉटवर मला कदम सरांनी बोलवलं, कदम सरांनी या प्लॉटला मार्गदर्शन दिलंय आणि असा उच्च प्रतीचा माल या ठिकाणी आणलाय.
बरोबर. बरोबर.
याला हे केलं नाही आपण, ब्लड इंजेक्शन केलेलं नाही, तरी सुद्धा माल चांगल्या दर्जाचा आलाय.
बरोबर.
तर आता इंदापूर तालुक्यातून जर तुम्हाला फोन आले तर येणार का आमच्या भागात?
100% येणार, कारण आपलं तिथंही काम चालतं भरपूर मोठ्या प्रमाणात. इंदापूरमध्ये काम आमचं चालू आहे. का तर एकंदरीत सोलापूर जिल्ह्यात आणि पुणे जिल्हा असेल सगळीकडे आपलं काम चालतं टेंभुर्णीच्या परिसरामध्ये आपलं.
तर शेतकरी मित्रांना नंतर परत एकदा तुमचा मोबाईल नंबर सांगावा ही विनंती आहे.
माझा संपर्क क्रमांक आहे 8149211483. अल्टरनेटिव्ह नंबर आहे 9623233000.
तर बघा, हा मोबाईल नंबर सांगितलेला आहे आणि आपण ह्या टेंभुर्णी परिसरातून, सोलापूर जिल्ह्याच्या आसपास परिसरातून कुठूनही यांना संपर्क करू शकता. विश्वासानं तुमचं पेमेंट तुम्हाला मिळणार आहे. तर अतिशय उत्कृष्ट अशी एक्सपोर्टच्या मालाची माहिती तुम्ही आम्हाला दिली सर, धन्यवाद.
धन्यवाद.